shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही अनुभव असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव हा खूप आणि खूप छान आहे. स्वतःचं घर होण्यासाठी अक्षरशः लोक तडफडत असतात, तरीही त्यांचं घर होत नाही. काही ना काहीतरी अडीअडचणी असतात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत राहतात. तर पण ह्या ताईंचं घर फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे आणि स्वामींच्या सेवेमुळे झालेलं आहे आणि तेही खूप कमी दिवसामध्ये. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून ज्यांचे कोणाच्या घराचे प्रश्न असतील त्यांनाही हा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याही अंगावर काटे नक्कीच आले म्हणजे नक्कीच येतील की जेणेकरून अशी सेवा आपण जर केली तर आपलाही प्रॉब्लेम सुटेल असे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ह्या ताई म्हणतात, मी मुंबईवरून आहे, माझं नाव वैशाली. या चॅनलच्या ताईंना आणि प्रदीप दादांना मनापासून धन्यवाद, खूप खूप कोटी कोटी प्रणाम. कारण मी तुमचे जितके आभार मानू तितके मी कमी, माझ्यासाठी हे कमीच आहेत. मी दादांकडून सेवा घेतली होती. मी खूप वर्षापासून भाड्याच्या घरात राहत होते आणि स्वतःचं घर व्हावं असं वाटत होतं, पण ते कधीच झालं नाही. मी जेवढे प्रयत्न करायचे त्यात मला कधीच यश आलं नाही. पण एक दिवस मी यूट्यूबला पाहता पाहता प्रदीप दादांचा नंबर मिळाला. प्रदीप दादांविषयी ऐकलं आणि मी मठात जाण्याचं ठरवलं. तर मी मठात गेले. मठात गेल्याच्या नंतर दादांना माझा प्रश्न सांगितला आणि दादांनी मला त्याच्यावरती सेवा दिली आणि दादांनी मला घोरकष्टोद्धरण स्तोत्राची सेवा दिली होती. रोज 51 वेळा ghorkashtodharanstotra म्हणायचं होतं आणि मी ती सेवा जमेल तशी केली. मला माझं काम बघून, माझा जॉब बघून, माझं घरातलं काम बघून मला ही सेवा करायची होती. मला रोज जरी नाही जमले तरी मला जसा वेळ मिळेल तशी मी ती सेवा करत होते आणि स्वामींनी ती सेवा माझ्याकडून रुजू करून घेतली. जशी जमेल तशी का होईना, तोडकी मोडकी का होईना, साधी भोळी का होईना, पण स्वामींनी ती सेवा माझ्याकडून करून घेऊन आज माझं स्वतःचं घर करून दिलं. आणि मी स्वामींच्या कृपेने, प्रदीपदादांच्या कृपेने आणि या चॅनलच्या ताईंच्या कृपेने का होईना, पण मी माझ्या स्वतःच्या घरात आज राहायला गेलेली आहे. 1 वर्षाच्या आत माझं घर आज तयार आहे. ताई म्हणतात की हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य आहे. की जेव्हा मी पूर्ण प्रयत्न करायचे, आज 1 वर्षाच्या आत घर झालं आहे माझं. त्याच्या अगोदर माझं 4 वर्ष झाले आमचं घर चालू होतं, पण त्याच्यावरती अशा अडचणी यायच्या की कधीकधी लेबरच नसायची, कधी कधी मटेरियलच नसायचं, कधी कधी तो बिल्डर कामावर म्हणजे कामाकडे लक्षच देत नव्हता, कधी कधी पैशाचा प्रॉब्लेम असायचा, आमचं लोन झालेलं होतं तर लोन पास होत नव्हतं. असे असंख्य असे प्रॉब्लेम यायचे, असंख्य असे प्रॉब्लेम यायचे. पण मला 4 वर्षामध्ये जेव्हा प्रॉब्लेम यायचे तेव्हा प्रदीपदादांविषयी काहीच माहिती नव्हतं किंवा स्वामी सेवेविषयी पण काहीच माहिती नव्हतं की swamiseva कशी करावी जेणेकरून आपला प्रश्न सुटेल, असं याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. पण एक दिवस मी असंच यूट्यूबला पाहता पाहता मला प्रदीपदादांचा व्हिडिओ दिसला. प्रदीपदादांचे अनुभव ऐकता ऐकता माझ्या पण मनात आलं की माझे पण 4 वर्षापासून रखडलेले प्रॉब्लेम आहेत, मग मी हा एक प्रयत्न करून बघू का, प्रदीपदादांच्या मठात जाऊ का? आणि तो मनात विचार आल्याचं ते फळ आज मला मिळालेलं आहे. मग मी लगेच मठात गेले, सेवा घेतली, सेवा तात्काळ सुरू केली आणि आज 1 वर्षाच्या आत माझं घर झालेलं आहे. तर मी फक्त एवढंच मनापासून सर्वांना सांगेल, सर्व स्वामी भक्तांना सांगेल की घोरकष्टोद्धार स्तोत्राचा महिमा खरंच अगाध आहे. जे दत्त महाराजांनी आपल्याला हा मंत्र संकट निवारण करण्यासाठी दिलेला आहे ना, तो खरंच खूप आणि खूप प्रभावी आहे. बघा, आजच्या काळामध्ये कोणाला असं वाटत नाही की आपलं स्वतःचं घर नसावं, आणि त्याही मुंबईच्या ठिकाणी. त्या ताई म्हणतात की मुंबईच्या एवढ्यासं म्हणजे मोठ्या सिटीमध्ये स्वतःचं घर होणं म्हणजे खूप आणि खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही 4 वर्षापासून घरासाठी खूप झटत होतो, ते जे 4 वर्षात झालं नाही ते आज 1 वर्षात झालेलं आहे, 1 वर्षामध्ये. तर हे फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे, प्रदीपदादांची कृपा आहे. स्वामींची सेवा खरंच खूप म्हणजे खूप अगाध आहे. आणि कुठलीही सेवा असू द्या, अगदी नामस्मरणही असू द्या, त्या नामस्मरणामध्ये पण खूप मोठे मोठे प्रॉब्लेम, खूप मोठ्या मोठ्या अडचणी सुटायची ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. त्या ताई सांगतात की सर्व स्वामी भक्तांना मी एकच सांगते की स्वामींची कोणतीही सेवा असू द्या, नामस्मरण असू द्या, ghorkashtodharanstotra असू द्या, गुरुचरित्राचं पारायण असू द्या, स्वामीचरित्राचं पारायण असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, प्रदीप दादा जी सेवा देतात ती फक्त मनापासून करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्यावरून सांगते की स्वतःचं घर होण्यासाठी मी खूप काही प्रयत्न केलेले आहेत, पण जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हा माझे प्रश्न हळूहळू मार्गी लागले आहेत सगळेच. आणि आज माझा दुसराही प्रश्न आहे माझ्या स्वतःचा, माझ्या जॉबच्या बाबतीतला, आणि मी फक्त घोरकष्ट स्तोत्र म्हणते. मग माझा प्रॉब्लेम कोणताही असू द्या, माझा जॉबचा असू द्या, माझा घराचा असू द्या, मी फक्त तेवढं रोज म्हणते, तो पण माझा जॉबचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागलेला आहे.
म्हणजे एका सेवेमधून आपले असंख्य असे प्रॉब्लेम किंवा अडचणी ह्या मार्गी लागतात. ते फक्त आपण सेवा मनापासून केली पाहिजे. असं म्हणतात ना, एका दगडात आपण कितीतरी पक्षी मारू शकतो, असं झालेलं आहे. आणि त्या ताई म्हणतात की माझंही तसंच आहे, मी फक्त एक सेवा करते ghorkashtodharanstotraची आणि त्याच्यामध्ये माझं स्वतःचं घरही झालं आहे. त्याचबरोबर आमच्या घरात शांतताही नांदते. माझ्या स्वतःच्या जॉबमध्ये ज्या काही अडचणी होत्या त्याही दूर व्हायला लागलेल्या आहेत. आणि आणखीन काही प्रॉब्लेम आहेत तेही मला खात्री आहे, माझा विश्वास आहे स्वामींवर की त्याही एक ना एक दिवस पूर्ण त्या अडचणींचं निरसन झालेलं असेल. कारण स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही हे मला स्वामी सेवेत आल्यावर समजलं. मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजते की मला स्वामींच्या सेवेचा मार्ग मिळाला. हा जर स्वामींच्या सेवेचा मार्ग मला अगोदरच 4 वर्षापूर्वी मिळाला असता तर आज मी 4-5 वर्षापासून स्वतःच्या घरामध्ये राहिले असते. माझ्या घरातल्या अडचणी दूर झाल्या असत्या. जे काही माझ्या मुलामुलींच्या शिक्षणाच्या अडचणी होत्या त्याही कधीच दूर झाल्या असत्या. पण शेवटी स्वामींचा मार्ग मिळणं खूप महत्त्वाचं, भले तो लवकर असू द्या किंवा उशिरा असू द्या. सेवा मनापासून सेवा करणं हे आपलं काम आहे, पण सेवा करून घेणारे आपले ब्रह्मांड नायक आहेत, आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आपण फक्त एक निमित्त असतो की आपण सेवा करतो सेवा करतो, पण आपल्याकडून सेवा करून घेणारे आपले स्वामी महाराजच आहेत, हे कधी विसरू नका. त्यामुळे मी सर्वांना एकच सांगते की तुम्ही मनापासून सेवा करा. सेवा केली तर मेवा मिळतो. त्यामुळे स्वामींवर शंका कधी घेऊ नका आणि सेवा करत राहा. तर सगळ्या स्वामी भक्तांना मी श्री स्वामी समर्थ म्हणते आणि माझा अनुभव इथेच थांबवते. तर बघा, या वैशालीताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी.